गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणी 7 वाजलेत. माझी देवपूजा चालू आहे. घरातली जरा आवरावर करायची, त्याच्यामुळे थोडं म्हणलं लवकर आवराव पटपट. माता विश्वात्मके देवे येणे वागेज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाऊ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहू, जो जे वांछील तो ते लाहू प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांडियाळी, अनवरत भूमंडळी भेटतू भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पुरुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सदा सर्व सज्जन सोयरे होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजी जो आदिपुरुष अखंडित. किंबहुना सर्व सुखी, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजी जो आदिपुरुष अखंडित. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सदा सर्व सज्जन सोयरे होतू. चला मैत्रिणी, आता गंध लावू देवाला. छानपैकी गंध श्रीयंत्र काढलंय मैत्रिणी मी पूजेला. श्रीयंत्र. ओम नमो नारायणा हरि ओम नमो, ओम नमः शिवाय, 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 ओम शिवाय, ओम नमः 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 शिवाय, ओम नमो शिवाय, ओम नमः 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 शिवाय, हरि ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. सुख करता दुःखहर्ता भरता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर औटी शेंदुराची, कंठी झळके गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा चंदन कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुंजंती नोपरी चरणी घागरिया. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदिन डोळ्यानं पाहिन रूप तुझे, प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता च पिता त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा त्वनानां प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.